Everyone, good morning आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे पौषमधला पहिला रविवार. तर मी गेल्या तिसरं वर्ष आहे I think माझं की मी हे उपवास करते, कारण हे उपवास करतात शक्यतो करतातच नाईंटी पर्सेंट बायका आपल्या पतीसाठी वगैरे करतातच हे उपवास, त्याच्यासाठीच मानले जातात. सो मस्त अशा आंघोळ वगैरे करून आलेले आहे मी टेरेसवरती, कारण आमची तुळस पण टेरेसवरतीच आहे. तर तुळशी माची पूजा करायची, सूर्याची पूजा करायची आणि आज आहे भोगी म्हणजे खेंगट आपलं थोडक्यात. पण चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि असं मी थोडी लपलेले आहे कारण सूर्य असं चमकतोय, माझ्याकडे टकमक बघतोय, ते मला हे होय नाही, सहन होय नाही, त्यामुळे. आणि <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा कंटिन्यू करा. आणि आज काय घरात काल किराणा भरला पण तीळ विसरलं, तर राणा बोलले आत्ता मी घेऊन येतो, पण म्हटलं चला असू द्या. पहिला आहे तर <laughs> जे आहे तेच आपण हे करणार, लय जास्त हे करायचं नसतं, जसं असेल तसं अवेलेबल ते करायचं. आता नेक्स्ट रविवारी होईल सगळं मॅनेज. आणि आत्ता सो मी ताट घेऊन आलेले आहे वरती वेत. आणि तुम्ही चॅनलवरती म्हणजे कधी हा व्हिडिओ मी अपलोड करेन माहीत नाही मला, पण तुम्ही पाहताना प्लीज गैरसमज करून घेऊ नका की <laughs> रविवार कधी झाला आणि व्हिडिओ कधी आहे, कारण व्हिडिओचे अदलाबदल किंवा हे होतं, अगोदरचेच व्हिडिओ राहिलेले असतात अपलोडिंगचे, तर मग ते कंटिन्यू करावं लागतात, कारण ते जे निम्मे निम्मे झालेले असतात, त्यामुळं सो गैरसमज करू नका आणि व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. आणि कोणी कोणी हा उपवास करतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सो मी फक्त आंघोळ केलेली आहे विदाऊट मेकअप, मला जास्त हे होत नाही, मी मेकअप करते, मला मेकअप करायला आवडतो पण पण असं डेली नाही आवडत, कधी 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 कधी. तर उद्या संक्रांत आहे, तर उद्या तर मेकअप केलाच पाहिजे ना. तर मी तुम्हाला मी दाखवते काय आणलेलं आहे पूजाला. सर चला. तर आपला हळदी कुंकाचा पंचपाळ आणि थोडे तांदूळ, तिळा तांदूळ आणि ओवसतात ना, आणि ही आपली पंती अगरबत्ती, माचीस, पाणी तुळशीला हे करायला आणि रांगोळी. आणि बघा आमच्या पिल्लूनी छोटे छोटे घरात बाळं असतात ना, ते असे कार्यक्रम करत असतात. आमचा सूर्याला पार बिळं पाडून ठेवले, ते तर काहीच नाही, खाली देवपूजा करायला गेले ना मग तुम्हाला कळेन काय केलं यार ह्यांनी. तर असं असतं आमच्या घरात. तर चला मी पूजा करून घेते पटपट. आता इथेच करते, इथे तुळस ठेवली म्हणल्यानंतर नाही इथं सूर्य काढते, असंच करते, कारण सूर्य डायरेक्टली इकडे, आणखी टेरेसवरती ऊन पडलेलं नाही आहे आणि सूर्य काही हे करत नाही. आणि ह्या पाण्यामध्ये ना थोडं तीळ तांदूळ, काळे तांदूळ तीळ टाकले असते तर व्हेरी गुड, बट हे असंच अर्पण करायचं तुझं ह्याला सूर्याला, कारण आज आहे भोगीचा दिवस त्यामुळे. आणि सूर्याला डेली पाणी अर्पण केलं तरी काही हरकत नाही. आणि मग माझी तुळस, कारण आत्ताशी तिला मंजुळा आलेल्या आहेत. तुळस इतकी आमची ही होती ना, तुळस ठिकाणच आहे आम्हाला. <laughs> काय माहिती का सारखी मी लावते, पण काय कारण. तर असं चला पूजा करून घेऊयाच. तर मी तुळसवरतीच मांडते कारण तिथून सूर्य होता. आणि पटपट आपला रांगोळी साह्याने आपला अगोदरचाच स्टॅच्यू होता त्याच्यावरतीच आपली रांगोळी काढली. हळदी कुंकू लावलं तुळशी मातेला, ह्याला त्याला सगळ्यांना, मला पण स्वतःला लावून घेतलं आणि मग पूजा केली. आणि तांदूळ हे आणि सकाळी सकाळी पूजा केल्यानंतर ना कसं प्रसन्न वाटतं आणि मला ते कधी कधी फील होतं माझं, म्हणजे रेग्युलर मी नाही सकाळ सकाळ पूजापाठ करत, जसं माझ्याच्याने होईल तसं मी करते. पण ह्या महिन्यात म्हणजे पौषच्या महिन्यात आणि रविवारचं सकाळ सकाळी पूजा करावी लागते. तर मी मस्त अशी पूजा करून घेतली आहे, तर तुम्हाला मी दाखवते. चला. माझी पूजा झाली मस्त. मला हळदी कुंकू आवडतं, खूप आवडतं आणि मधून सिंदूर भरायला तर जास्त आवडतं, पण पौष महिन्यात तर शक्यतो मिडल पार्टिशन अँड लंबा सिंदूर. सो सी, तर अशी केलेली आहे मी पूजा. आणि घरात प्रसाद जो अवेलेबल होता स्वीटमध्ये, तर आम्ही शिंगणा शनी शिंगणापूरच्या तिथला प्रसाद होता तर तोच आणला आणि आता हे झालेलं आहे. आणि आज माझा दिवस सुरू झालेला आहे आणि भारी वाटते <laughs> मला असं पूजापाठ केल्यानंतर मी एकदम अशी संस्कारी वाटते आहे तशी मी, पण समजू शकता तुम्ही. पण आता पूजापाठ झालेले आहेत. तर माझी झाडं खूप सुकलेले आहेत कारण त्यांना दोन दिवस झालं पाणी दिलं नाही, त्यामुळे आता मी त्यांना पाणी घालते आणि मग खाली जाते. आणि माझ्या गुलाबाला तीन फुलं आले, तीन मोठे मोठे असे छान, मला तोडू वाटत नाही तर म्हणून मी ठे केलं नाही. बाकीच्या छोट्या झाडांना फुलं नाही आलेले. तर असं चला खालची पण पूजा करायची आहे. इकडं शिजते आपलं खेंगट आणि इकडं केलेली आहे मी खिचडी. आज रविवार असल्यामुळे उपवास आहे. इकडे खेंगटाची आणि मी केलेला आहे खेंगट, मस्त तरी बाजे अशी तरी लिंबू कांदा भाकरी, आहा. पण आता मला उपवास आहे, मी संध्याकाळी हे करणार. तर आनंदी नानीला त्रास देते, नानीला मेहंदी लावायची आहे केसांना, पण तिचं चाललंय मी लावणार मी लावणार म्हणून. तर आता मी शेंगदाण्याचं कूट काढ टाकते आणि त्यातली मिठाची काढून ठेवते. आणि जेव्हा मी ठरवते ना दही आणि हे खाणार किंवा दही खिचडी खाणार, दही धपाटे, त्यावेळेस आमचं दही का काय माहिती खराब झालेलं असतं. आज पण तसंच झालं, दही काय हे नव्हतं.
तर तर खिचडी खाल्ली आणि उपास असल्यामुळे अगोदर खिचडी खाल्ली, नंतर ना म्हणलं मग भाकरी करून घ्यावं. आणि भाकरी शेजारी पण द्यायच्या होत्या, त्यांच्यामध्ये हे झालं होतं मध्ये त्यामुळे. आणि मग मला दहा बारा तरी भाकरी करावं लागणार होत्या, मग जास्त वेळ लागणार ना, त्यामुळं मग मी आधी खिचडी खाल्ली आणि म्हणलं आधी खिचडी कर मग भाकरी कर. मग मी काय ट्रायपोड लावला नाही, पटपट भाकरी करून घेते आता गाईज. आणि कशी वाटते तिळाची भाकरी, छान वाटते ना. आता मी काढणार आहे मला संक्रांतीसाठी मेहंदी आणि बॅक साईडला मला अगोदर पाठीमागच्याच हाताला आवडती, पुढचा हात काय एवढा हे होत नाही, त्याच्यामुळे पाठीमागून मेहंदी काढायला सुरुवात करते मी. आणि आता बघूया, झोप पण लागली एवढी अशी जोरात, मी गोळी खाल्ली खाल्ली. तर आता मेहंदी काढल्यानंतर दाखवते. माझी मेहंदी रेडी झालेली आहे, पण करायला जाते मी एक आणि दुसरंच तयार होतं माझ्याकडं, पण छान वाटते. तुम्हाला कशी वाटते ते सांगा नक्की कमेंट करून. आणि बघा मी कशी काढलेली आहे मेहंदी, माझ्याकडून असंच होतं कमी जास्त, तर मी अशीच आर्ट आहे माझी मेहंदीची. तर असो रंगल्यावरती बघूया कसा ग्लो येतोय तिला रंगल्यावर. तर गाईज मी आता स्क्रब केलं, आणखी हिमालयाचा मास्क आणि पील ऑफ लावायचं बाकी आहे, पण भारी वाटतंय ग्लो रिझल्ट. तर चला नेक्स्ट स्टेप करूया. आणि मग मी स्क्रब केलं आणि नंतर ना म्हटलं आता पील ऑफ लावून घ्यावं आणि फुल फॅन सोडून दिला. शेटला वाजायला लागली थंडी फॅनमुळे, पण मला हे पटकन हटवायचं होतं. मला गेल्या वेळेस लग्नाच्या वेळेस पण असं थंडीच्या दिवसात लावल्यानंतर ओढ बसते. तर आता नेक्स्ट स्टेप करूया. मी आता रिमूव्ह करून घेते वाळल्यानंतर, म्हणजे सुकल्यावर. तर आत्ता मी लावलेला आहे नीम फेस मास्क आणि ते म्हणजे खूप वेगळी दिसते, वाळायला लागलेलं आहे पण आणखी ड्राय नाही झाला. तर झाल्यानंतर पूर्ण धुवून घेणार आहे. तोपर्यंत आत्ता आणलेले आहे भाजीपाला मंडई, तर आता ते भरून घ्यावं, कारण तेवढाच मग टाईमपास होईल. पंधरा मिनटं असेच जातात आणि भाजीपाला भरत. आणि सगळ्यात फेवरेट माझ्या हातकीची फुलं आणलेली आहेत आज बाजारातून. मला इतके आवडतात ना गाईस, खरंच खूप आवडतात. आणि तिकडे सकाळीच नाणींनी ते खण घेतलेले आहेत, ते मांडलेले आहेत. नाणी अशाच मांडतात, त्याच्यात नाही आज हे भरत, उंदच्याला डायरेक्टली भरतात, पण त्यांनी मांडलेले आहे तिकडे पूजा. तर आजचं होतं आपलं आज भोगी, तर खेंगड भाकरी वगैरे. तर मला उपवास असल्यामुळे मी काही घेतली नाही. आत्ता नाना गेलेले आहेत पाणी आणायला, दळण आणायला, कारण उद्याच्याला पोळ्या बनवायच्या. तर गहू अगोदरचे खराब होते, त्यामुळे नाना म्हटले, म्हणजे नानीने म्हणलं की नवीन घ्यावं तिथून आणि मग हे करावं. तर माझ्या आता उंदीचं चालले, साडी कोणती घालायची, त्याच्या ब्लाऊज बघते, नसेल हे होत तर त्याचे हे करावं लागेल मला. तर काहीच कंटिन्यू बघूयाच काय आणखी.
तर मस्त असं क्लीन चेहरा झालेला आहे आणि एकदम सॉफ्टी सॉफ्टी आणि ग्लो पण आलेला आहे चेहऱ्यावरती आणि छान धुवून घेतलेला आहे. पण त्या अगोदर म्हटलेला ड्राय होण्या अगोदर, स्किन ड्राय होण्या अगोदर मॉइश्चरायझर लावावं ॲलोवेराचं. आणि आता मी लावून घेते कारण खूप छान वाटतंय आणि छान दिसतंय माझं तोंड. बऱ्याच दिवस झालं आणि मी काय फेशियल वगैरे ब किती बरेच दिवस झालं केलं नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला घरीच आपलं हे करून घेऊया आता. तर आता ॲलोवेरा जेल लावते. तर रात्रीचं किचन माझं आवरून झालं जेवण वगैरे केल्यानंतर ना, कारण सकाळची गडबड, सकाळी थोडं लेट झालं उठायला, तरी मला सकाळी लवकर उठू वाटत नाही. हा माझा बॅड हॅबिट आहे, पण आहे माझ्यात ते हॅबिट. आणि मग मग मला रात्रीचंच आवरून ठेवावं लागतं. रात्री थोडा उशीर का होईना पण आवरून ठेवायचं. आणि हे भाजीपाला पण स्टोअर करून ठेवला, नानींनी आवरले भाजी वगैरे, मी भाकरी केल्या, मग आवरून गेलं पटपट आमचं आणि सगळं क्लीन करून ठेवलं. आता चलो. तर गाईज आत्ता आवरलेलं आहे आणि आता सगळं किचन वगैरे आवरून ठेवलं, कारण म्हणलं सकाळी जरा थोडा उशीर झाला तर सकाळी आवरायला बरं पडेल. आणि माझ्या केसांचं आज कसं काय काय माहिती लेअर निघलेत, मी काही कट वगैरे केले नाहीत पण तरी पण.
इकडे नाही, इकडे मम्मा. आमच्या कानाला काय लावलंय बघा.
आणि पिल्लूला आता औषध दिलं, कानाला औषध लावलं, पिल्लूच्या शेंड्या सोडल्या, कारण म्हटलं परत संध्याकाळी ताण येईल केसांना.
शेंडे सोडाय नाही येत आणि माझी मम्मी खूप सोडते.
हां हो
हात मला काय जेवण नाही हा? आहे का नाही जेवण नाही?
हो जेवण आहे. आणि आता जेवण केलं आम्ही आणि आता झोपणार आहे. आणि पिल्लूचे पप्पा गेलेले आहेत बारामतीला काही मूवी बघायला.
आता हो का आमची त्यांचं हो मम्मी ह्यांची.
आणि शांत बस.
आता आम्ही मम्मा, आता आम्ही जे कर मागायला आणलाय.
हां हां जे काल महाकाल आणलाय आम्ही आणि आता तो घातला होता आणि अर्धा आम्ही फाडला. आम्ही एवढं स्ट्रेन आहे ना प्रत्येक गोष्टीत, कसं पटकन कोणत्या गोष्टीचं वाटोळं करणं हे आम्ही बघत असतो. आणि तो मोका सापडला की आम्ही <laughs> तिकडं तिकडे इकडे करून टाकतो. पण शेठ गेलेले आहेत आणखी बारामतीला, आणखी आलेले नाही आहेत. तर त्यांचा मूवी टाईम होता, कितीला संपणार होती काय माहिती.
चलो सुरू करू.
मग आता यायला लेटच होणार आहे, तोपर्यंत आम्ही आमची कामावरून घेतली. आणि एवढी दिसत नाही कलर आलेली मेहंदी, पण उद्याच्याला मस्त असं कलर येणार आहे ह्या मेहंदीचा.
कोण नाही
कारण आज मी काढल्यानंतर ना उद्या धुतली ना, म्हणजे लगेच धुवून काढते मी, त्यामुळे उद्या कलर छान असा चढतो.
तू.
आणि आता उद्याची तयारी, पोळ्याचा स्वयंपाक आणि मग नंतर ना आपली तयारी. सगळ्या बायकांना किती गडबड असते ना, म्हणजे असं प्रत्येक बाईचं आयुष्य हे सोपं नसतं. सगळं मॅनेज करून मग स्वतःसाठी वेळ काढून मेकअप वगैरे करणं ही खूप कठीण गोष्ट आहे, जेवढी हे व्हायला. आणि ते ज्याची त्याला माहिती असतं, म्हणजे बायकांना सगळ्या माहिती असतं कशी बायची रिअल कंडिशन असते ते.
मेकअप पण करावा लागतो आणि पटपट सगळी कामंही करावी लागतात, कारण आवरावं लागतं, आपल्याशिवाय कोण आवरणार नसतं म्हणून.
पाण्याला पाण्याला धुणं लावलं तर
तर माझा चेहरा खरंच छान ग्लो करतोय असं मला तरी वाटतंय. मग I don't know, आणि शेट पण म्हणले होते छान दिसतंय. एक फेस पॅक राहिला होता तेव्हाच ते गेले. साडेसहाचा काही शो होता त्यांचा आणि मग नंतर ते गेले. परत मी नंतर ना मग आमच्या तिघांपुरत्याच तीन भाकरी वगैरे केल्या. मी पण माझा उपवास सोडला आणि उद्या पण मला उपवास आहे. उद्या म्हणजे सगळ्याच बायकांना असतो, पण शक्यतो काही बायका संक्रांत ओसून आल्यानंतर ना मग ते उपवास सोडतात. तर मी तसं करत नाही, संध्याकाळी सोडते. तर गाईज आज होती भोगी, कशी वाटले ते कमेंटमध्ये सांगा. आज सगळं गडबड गडबड, मी काय एवढं असं प्रॉपर शूट करत नाही, त्यासाठी सॉरी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईब करून जा, बेल आयकन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या आयुष्यातले घडामोडी तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया उद्याच्याच व्हिडिओमध्ये.